खऱ्या अर्थानं ही मागणी कोणाचीच नव्हती, परंतु मागं जुलै महिन्यामध्ये जे आपण लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली असताना सर्व माता भगिनी ह्या पंढरपूरच्या वारीला गेलेल्या होत्या. त्या ठिकाणी महाराष्ट्रातला एकमेव आमदार आपला असा होता ज्यांनी आवाज उठवला आणि सांगितलं की आमच्या माता भगिनी ह्या पंढरपुराच्या वारीला आहेत आणि या ठिकाणी तुम्ही त्याच्यासाठी लाडक्या बहिणीचे जे अर्ज आहेत हे या अर्जाची मुदतवाढ करून द्या, अशा पद्धतीचा आवाज उठवणारे आमदार हे आपल्या ठिकाणी आहेत. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे या ठिकाणी तालुक्यातून कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी मागणी केली नाही की आमच्या घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू द्या, परंतु विधानसभेत त्यांनी आवाज उठवला आणि आपल्या मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर साहेब यांच्यामुळे महाराष्ट्रातील तमाम घरकुल लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत वाळू मिळते. त्यामुळे आप-, त्या या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांच्या वतीने मी साहेबांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले परतूरचे उपविभागीय अधिकारी पद्माकरजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.